पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सब संतान.
मी फक्त नावाला फिरोज पठाण आहे, बाकीचं मला सगळं जमतं. आता कीर्तन बी म्हणायला मी चालू करेन, तेव्हा माझ्या विलासपूरच्या लोकांना छान बरं वाटेल. पण मी सगळ्या गोष्टी, सगळ्या पात्र मी करू शकतो आणि मी नावाला फिरोज पठाण आहे, पण माझं सर्व कार्य ज्या पद्धतीनं लोकांना हवे होतं, हवे असेल तसं मी करत असतो. मी जसं शिवजयंती करतो, छोट्या प्रमाणात काय असू दे, नाही तर कोणीतरी म्हणतं इलेक्शन पुरतं फिरोज पठाण सगळं काय करतोय का? मी मागं मी सांगितलं, जेव्हा मी ह्या विलासपूरला आहे तेव्हा मी काय जे काय पद्धतीने मी छोटा राहू, मोठा राहू, गरीब होऊ, मी म्हातारा झालो तरी माझं पुरुष आहे. मी आता कीर्तन ऐकलं, त्या विलासपूरला आणि गोळीबारला ज्या दिवशी मी नसेल, ज्या दिवशी मी या जगात नसेल, सगळ्यात जास्त गर्दी या विलासपूरला, गोळीबारला मीच करू शकतो ही मला खात्री आहे. ज्या दिवशी मी नसेल, सगळ्यात जास्त गर्दी मीच करू शकतो एवढी मला खात्री आहे.